SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा. ओतूरमध्ये विषबाधेतून 25 बळी. आपण चॅनलवर नवीन असाल तर शिवनेरी माझा ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओतूरमधील फापाळे शिवार परिसरात भाऊसाहेब एकनाथ भांड, दीपक नाना शेंडगे, भांड विष्णू राजू, रामदास एकनाथ मंचरे हे सर्व मेंढपाळ नेहमीप्रमाणे आपल्या मेंढ्या चारून घरी घेऊन आले. काही वेळानंतर काही मेंढ्यांच्या तोंडातून अचानक फेस येऊ लागला. काही मेंढ्या खाली जमिनीवर पडल्या तर काही मृत पावल्या. सदर मेंढपाळांनी डॉक्टरांकडे घटनेची चौकशी केली असता विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आला आहे. ह्यामध्ये एकूण 25 मेंढ्या मृत पावल्या असून काही मेंढ्या ह्या आजारी आहेत तर काहींवर विलाज चालू आहे. ह्या घटनेत पीडित कुटुंबाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले असून पीडित कुटुंबांनी थेट मुख्यमंत्री साहेबांकडे मदत मागितली आहे.
आपल्यासोबत ज्यांच्या मेंढ्या मेल्यात ते आपल्यासोबत आहेत, तर त्यांना विचारू या ठिकाणी झालंय कसं, काय झालं, कसं सांगा.
आता दिवसभर आम्ही बकर चारायला चारली, वड्या बिड्याने चारली आणि संध्याकाळी पात बीत खाऊन बकर कोंडली आणि नंतर 10-11च्या पुढून आहे ना एक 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 मेंढी मारायला लागली.
कुठं झालं?
वाड्यावर.
गाव?
फापळे शहरात. आणि एक एक मेंढी मारायला लागल्याच्या नंतर आम्हाला आता नंतर नंतर जास्त मारायला लागल्या, पण रात्रीचं आम्हाला काहीच करता येईना, कारण डॉक्टर बिक्टरचे काही नंबर बिंबर नव्हते आमच्याकडे. सकाळी उठून आम्ही नारायणगावला औषध बिवषध आणायला गेलो, तिथून मोर औषध ते डॉक्टर आले होते, पण जवळजवळ तोपर्यंत 25 एक मेंढ्या मेल्या होत्या.
साधारणपणे तुमचं नुकसान किती झालं, किती पैशांचं नुकसान झालं असं?
नुकसान मग आता तसं 4 लाखाचं झालं, 4 लाखापर्यंत नुकसान झालं. 3 लाख रुपये खंडीची मेंढ्याची, 15,000 रुपयाला एक मेंढी जाते. आणि त्यांचे बारखाले कोकरे बिकरे सगळे ते आता तसेच आहे, त्यांना दूधही नाही काय नाही. आणि मग आता काल रात्री सुद्धा एक मेली तरी अजून वाड्या आहे 2-4 आहेत.
अजून काही मेंढ्या आजारी आहेत का?
हा आहेत आहे, अजून आहे 2-4 आहेत.
त्यांची शक्यता काय?
त्यांचे काय शक्यता कमीच वाटत.
म्हणजे मरण्याचा अजून वाढ होऊ शकते.
हा नाही, त्यांची गॅरंटी नाही अजून, डॉक्टर नाही देते. सकाळी आले ते डॉक्टर, पण त्यांनी काही गॅरंटी दिली नाही. ते म्हणले यांचं अजून आपण उपचार करू, पण त्याच्यातून जर ना मरूच लागला त्याला काही इलाज नाही.
कुठल्या डॉक्टरचे डॉक्टर आले ते, कोणत्या दवाखान्यात?
सरकारी दवाखान्यात डॉक्टर आले ते गावात.
त्यांनी काय सांगितलं, काय झालंय?
वीज बाधा झाली सगळी, वीज बाधा.
पोस्टमार्टम केली?
हा, पोस्टमार्टम केली ना. 2-3 मेंढ्या फाळल्या होत्या ते, त्या कालच फाळल्या होत्या. आणि ते म्हणले हे चाऱ्यामुळे वीज बाधा झाली.
तुमचे स्वतःचे किती मेंढरे होते ते?
माया 4 होत्या.
अजून कोणाचे किती होते?
अजून हे काय यांचे.
तुमचे आहेत का? या इकडे या. तुमचे किती मेंढर होते?
माझे 16 बकरी होती.
काय सांगाल तुम्ही?
काय आता आम्ही सकाळच्या बारी उठलो, चारले बिरल्यान, संध्याकाळी वाड्या संध्याकाळी वाड्या घेऊन गेले. नंतर 12 वाजल्याच्या पुढे बकरी मारायला लागली. मग आमचा इलाज खुटला. मग आम्ही मग सकाळच्या बारी नारायणगावला डॉक्टर आणले. त्यांनी ते दवा पाणी केला, पण ते नाही जमलं. मग बाकीचे त्यांनी जे प्रयत्न आणि 25 बकरी आम्हाला नारायणगाव येऊ सर मी तर आता वाड्यावर बी दोन चार बकरी वाड्यावर आहेत. आणि ती जी भिनली ती तर काय आमच्या ह्याच्याने होऊन गाडी, जी लागली ती तर काय आमच्या ह्याच्याने होऊन गाडी नाही. आणि ज्या मेल्या होत्या आमच्या आजूबाजूला त्यांना तर काय आम्हाला तर पर्याय करता नाही, आपण जो पर्याय करूनही नाही बकरी राहिली नाही.
तुमचं आर्थिक नुकसान किती एक अंदाज?
माझं स्वतःचं वैयक्तिक आहे, माझे 16 बकरी मरले. माझं 3-3.5 लाखाचं नुकसान.
एवढं नुकसान. अजून कोणाचे होते तुमच्यासोबत?
हे जेवण.
तुमचे किती बकरं मेले?
माझी सहा बकरी होती.
तुम्हाला कधी कळलं बकरं मारायला लागले?
रात्री 12च्या पुढं माहीत झालं. 12च्या पुढं तर 2 वाजल्यापासून जागच होतो. मग काही इलाजच नाही करता आला. मग सकाळी नारंगावला गेलो. नारंगावरून औषध आणली, तरी औषध आणूस तर दोन गेल्या होत्या माझ्या स्वतःच्या.
तर आपण
आमचे बकरे मेल्यामुळे आम्ही काय खायचं आता? आमचं जनावरांची नुकसान झालेली. आम्ही आमचं पोट त्याच्यावर, आम्ही त्याच्यापासून त्याचे तेच आम्हाला मोठे करते. आम्ही त्यांच्यापेक्षा त्याच्यावर पोट भरतोय.
बाबा, किती नुकसान झाले तुमची?
बाबा, आमची नुकसान झाली, 4.5 लाख रुपयाची नुकसान झाली.
25 बकरं मेले.
25 बकरे मेले मोठमोठाले आणि ते बारीक बकरे त्यांचे जलमलेले, ते बारीक बारीक ते वरडाते सगळे दुधा करता. त्यांना पाजण्यासाठी काय आता पाजावं काय त्यांना?
तुमची अपेक्षा काय आहे?
आमची अपेक्षा काय, आम्हाला काहीतरी भरपाई द्यावा बा अशी
कोणी केली पाहिजे भरपाई तुम्हाला?
हे अशी काही मुख्यमंत्र्यांनी कोणी अशी करायला पाहिजे बा काहीतरी, अशी आमची आमना आहे. सहकार्य काहीतरी करायला पाहिजे थोडंफार.
आमदारांनी तरी करायला पाहिजे.
आमदाराची सर्विस झाली तरी बा समजा, पण गाव सोडून आलो आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये.
पाहत रहा SHIVNERI MAJHA.